नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय घे भरारी सन्मान कर्तृत्वाचा हे चॅनल. समाजातील टॅलेंटचा शोध घेऊन ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने उंच भरारी घेतली आहे अशा व्यक्तींना, विद्यार्थ्यांना आम्ही चॅनलवर प्रसिद्धी देऊन त्यांचा सन्मान करत असतो, जेणेकरून समाजातील इतरांना त्यांची प्रेरणा मिळेल. तर आज आपण आलेलो धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे. या ठिकाणी तुळजाभवानी शाकंभरी नवरात्र महोत्सव निमित्त युवा स्पंदन सामाजिक संस्था व मराठवाडा सामाजिक संस्था तुळजापूर यांनी राज्यस्तरीय आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यातील सर्वोत्कृष्ट भाषणे आपण या चॅनलवर दाखवणार आहोत. ही भाषणे आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या पूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर आज पाहूया स्पर्धेतील काही विद्यार्थ्याची व पालकांच्या प्रतिक्रिया.
श्रावणी अंकुश तौर.
किती वेळा आणि कुठल्या शाळेत?
इयत्ता नववीला, राजेश विद्यालय, टाकळी बेंबळी.
आता स्पर्धेमध्ये भाग घेतला, अ, कोणता विषय दिला होता, कोणत्या विषयावर भाषण केलं?
हो. जाती धर्मापलीकडला भारत.
मग अ, काय वाटतंय अशा स्पर्धेविषयी? अ, ग्रामीण भागामध्ये कुठंतरी स्पर्धा होतात, त्याविषयी काय वाटतंय?
कारण की लेकरांना मार्गदर्शन होतं, चांगल्या ठिकाणी बोलायची संधी मिळते आणि याच्यातून बाहेर गावी म्हणजे किती स्पर्धक आहेत, किती कॉम्पिटिशन आहे आपल्याला कळतं.
अशा स्पर्धा नेहमी नेहमी व्हायला पाहिजे.
हा.
श्राविका संपत जाधव.
अ, कोण्या वर्गात आणि कुठून, कुठल्या शाळेतून आलं?
मी इयत्ता दहावी, परिमल विद्यालय, लातूर.
लातूरून आले. अ, कोणता विषय घेतला होता भाषणासाठी?
माझ्या कल्पनेतील महापुरुषांच्या जयंत्या.
मग, अ, काय ज- जयंतीविषयी काय सांगितलं? बरं, आता जी जयंती होतात त्याविषयी काय वाटतंय? ते भाषणात तर सांगितलं असेल, पण असं आता आमच्या चॅनलच्या दर्शकासाठी जयंत्या कशा कराव्या, कशा अपेक्षित आहेत, काय वाटतं?
अ, माझ्या भाषणामध्ये मी दोन्ही मुद्दे मांडले, सकारात्मक बाजूही मांडली आणि नकारात्मक बाजूही मांडली. म्हणजे आज पण समाजामध्ये कराड असेल किंवा अशा अनेक ठिकाणी जयंती सोहळे आदर्शवादी भूमिकेतून पार पडतात, पण त्याच्या माध्यमातून शिबिराचं आयोजन केलं जातं, काही अ, वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं जातं, मग ते जयंती सोहळे आदर्शवादी भूमिकेतून पार पडतात. पण मग मोठ्या आवाजात डीजे लावणं, अ, गोंधळ करणं, हे जे जयंती सोहळे आहेत मग त्यामध्ये एक विकृतपणाचा कळस गाठल्यासारखं जाणवतं. मग त्याच्यामध्ये व्यसनाधीनतेच्या बळी पडणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जयंती सोहळ्यामध्ये टाळल्या पाहिजेत आणि आदर्शवादी भूमिकेतून समाजामध्ये महापुरुषांचे विचार पेरणं हे जयंती सोहळ्यांचा मुख्य उद्देश असला पाहिजे.
म्हणजे काहीतरी व्याख्यान किंवा शिबिरं ठेवणं हेच गरजेचं आहे.
हो.
ते डॉल्बी लावणं आणि नाच गाणं करणं हे म्हणजे अपेक्षित नाही करत.
हा, तसंच.
अ, कराड म्हणजे सा- अ, जे आहे अ, सा- सातारा जिल्ह्यातलं कराड, तिथं तीन दिवसांचं शिबिर आयोजित केलं जातं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या तरुणांसाठी, स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त. मग यामध्ये तरुणांच्या मनामध्ये महापुरुषांचे विचार पेरले जातात. मग ते त्या मग त्यावेळेस खरी त्यांची जयंती साजरी होते. पण दुसरीकडेच दुसऱ्या बाजूला समाजामध्ये मोठमोठ्या अ, आवाजात डीजे लावणं, सॉन्ग वरती डान्स करणं किंवा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करणं, अ, त्याच्यामध्ये कधी कधी राजकीय जे काही आपल्याकडे पावर असते त्याचा गैरवापर करणं, अशाही गोष्टी पाहायला मिळतात. मग अशा जयंती सोहळे साजरे नाही झाले पाहिजे.
आली.
माझं नाव अली जालिम शेख आहे. मी अ, मी मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूल तुळजापूर म- न- ह्याची विद्यार्थिनी आहे. मा मी अ, बाप हा विषय घेतला होता. तो खूप चांगला विषय आहे. मला तो खूप आवडला आणि मी माझ्या बापाबद्दलच नाही तर या जगात स- सगळ्या मुला मुलाच्या बापाबद्दल बोलले. मी अ, संयोजकाचे खूप आभार आहे.
अं, काय वाटतंय, बाप अं, कसा असतो? मारता असतो, मारतो शाळेत जा म्हणून, अं, शाळेत जा म्हणून मारतो बाप. बाप चांगला असतो का वाईट असतो?
म, बाप अ, आपण अ, बापाला खूप अ, घाबरतो कारण की ते आपल्याला मार देतात, पण त्यांच्या म, मारमध्ये हे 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 सांगितलं असलं की आप आपण खूप मोठे व्हावं, अ, आप- माझी मुलगी मुलगी डॉक्टर हो, इंजिनियर हो.
मुलीनं शिकावं, मोठं हो, त्यासाठीच मार देतात किंवा रागवतात. म्हणजे बाप करतात ते चांगलंच आहे, बापा चांगलाच असतो.
येस.
आणि आई
आई ही चांगलीच असते.
चांगलीच असते का? या मुलीनं आई आणि बापाविषयीचं आपलं मत मानलेलं आहे.
माझे नाव संचिता सुभाषराव आष्टेकर. मी सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले हायस्कूल, बाबानगर, नांदेड.
नांदेड. मग आता इथं स्प भाषणाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि कोणत्या विषयावर तू भाषण केलं?
वर्तमान इतिहास संपू पाहतोय का, हे विषय, या विषयावर मी भाषण केलं.
अं, काय सांगेल त्याविषयी? काय म्हणजे भाषण तर सांगितलं, पण आमच्या चॅनल मधल्या चॅनलवर जे काय ते प्रेक्षक बघायला लागलेत त्यांच्यासाठी काय सांगतील? भाषणामध्ये सांगितलं ना, एक मिनिटामध्ये कसं सांगतील?
अ, वर्तमान इतिहास संपू पाहतोय म्हणजे आपलं वर्तमान जे असतं ते आपला इतिहास संपू पाहतोय याचा विचार करत आहे. तर ते तो चुकीचा पायंडा आहे, तो वेळीच थांबला पाहिजे. तर मी या विषयातून अ, सगळ्यांना माझं मत मांडलंय की इतिहास संपू पाहतो तर हा संपला नाही पाहिजे, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे.
माझं नाव समृद्धी संतोष डोंगरे. मी लोटस पब्लिक स्कूल मधून आले आणि सातवीला.
सातवीला आहे. अं, आता तो भाषण स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, भाषण केलं, तर कोणता विषय घेतला होता?
अरे माणसा, कधी होशील तू माणूस.
माणूस. हे माणसं जे आहेत सगळे, ह्या माणसानं माणूस व्हावं ह्यासाठी तो भाषणामधून मुद्दा मांडला. तर काय काय सांगितलं माणसाचं, म्हणजे काय चुका, माणूस होण्यासाठी काय करावं लागेल माणसाने, काय सांगितलं भाषणामधून?
म्हणजे माणसाच्या ज्या चुका आहेत त्या सुधाराव्या माणसाने.
अ, म्हणजे नेमक्या कोणत्या चुका तुला अपेक्षित आहेत? कोणत्या चुका दिसतात माणसाच्या? कोण अ, समजा व्यसनाधीन असतील काय असतील, कोणत्या चुका कोणत्या वाटतात तुला?
म्हणजे आताचे मुलं आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकतात, ते करू नये असं वाटतं.
आजकाल अ, एक संस्कृती झाली, मुलावरचे संस्कार कमी झाले की आई वडील म्हातारे झाले की त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं जातं. तर त्याच्याविषयी तो एक सांगितलं की असं करू नये,
हा.
जाऊ दे, त्यांनी पाठवलं तर त्यांची मुलं पण ह्यांना पुन्हा वृद्धाश्रमात पाठवतीलच, कारण फेड इथंच करावं लागते.
हा.
तर आई वडिलाविषयी आजकाल जे वृद्धाश्रमामध्ये आई वडिलाला पाठवायची प्रथा चालू झाली त्याविषयी या मुलीनं अत्यंत सुंदर असं भाषणामध्ये सांगितलेलं आहे.
अं, माझं नाव चौरे हरी रामप्रसाद. मी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर केज शाळेतून आलो.
अं, कितवीला आहे?
आठवीला.
अं, भाषणात कोणता विषय घेतला होता?
माझ्या कल्पनेतील महापुरुषांच्या जयंत्या.
मग काय जयंत्याविषयी काय सांगितलं मग? आता जयंत्या होत्यात त्याविषयी काय वाटतंय तुला, काय कशा जयंत्या कराव्या?
म्हणजे हा म्हणजे आता आपण जयंत्या करताना डीजे लावायची गरज नाही. आपण मिरवणूक काढतो द- ढोल ताशा लावून. ते न काढता आपण अं, तितका खर्च करण्यापेक्षा जर तो खर्चाचे पैसे जर गोरगरिबाला दिले त्यांचं कल्याण होईल. आणि आपण जयंती दिवशी महापुरुषांचे विचार आपण आचरणात आणले आणायला पाहिजे.
मग आता जयंत्या होत्या ते डॉल्बी लावणं हे ते चुकीचं आहे असं तुला वाटतं.
हा, चुकीचं आहे ते.
मग आता तुझ्या गावात जयंती होत असते का नाही?
हो, होत असते.
तर ती डॉल्बी असते का? तू जात असतो का डॉल्बी असल्यावर?
नाही, डॉल्बी असतो नाही. मी तर म्हणजे रोखण्याचा प्रयत्न करतो. मी त्यांना सांगतो की असं नका करू, आपण असं नाही करायला पाहिजे. आपल्या गावात जे जे मंदिरापुढे बसतात बघा, मागा मागायला काहीतरी द्या म्हणतात, आपण त्यांना ह्या- ह्याचे जितके पैसे येतात तितके आपण त्यांना देऊ, त्यांचं काहीतरी होईल कल्याण, असं मी सांगत असतो सदैव.
तर निश्चित असं प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये अशी जाणीव जागृती व्हायला पाहिजे की डॉल्बी लावली पाहिजे आणि ती कुठेतरी एक विधायक स्वरूपात खर्च व्हायला पाहिजे. व्याख्यानं ठेवली पाहिजेत, शिबिरं ठेवली पाहिजेत, आरोग्य शिबिरं ठेवली पाहिजेत. डॉल्बीवर अनावश्यक खर्च करण्यापेक्षा एक चांगल्या मार्गानं तो पैसा खर्च केला पाहिजे.
माझं नाव उत्कर्ष सचिन नेटके आहे. मी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर केज मधून त्या शाळेतून आलेली आहे. मी चौथीत आहे.
अं, कोणत्या विषयावर भाषण केलं?
अ, बाप या विषयावर केलंय.
बाप या विषयावर.
हा.
अं, तुला वडील आहेत का?
आहेत ना.
रागवतात का कधी?
रागवतात ना.
आगाऊपणा केल्यावर रागवतात का? शाळा बुडवल्यावर?
हो, रागवतात.
अं, आई
आई पण रागवते.
रागवते का? मग ते रागवल्यावर तुला राग येते का त्यांचा?
येते, पण त्यांनी जे रागवलं असतं त्यांच्या रागामागं हा उद्देश असतो आपला मुलगा मुलगी नेहमी सत्याच्या मार्गाला जायला हवं, म्हणजे जा शाळेत जायला हवं.
शिकावं, चांगले शिकावं हाच त्यांच्या मागचा उद्देश असतो.
हा. हा.
त्याच्यामुळे त्यांच्या रागामागं एक आपलं चांगलं व्हावं हाच उद्देश असतो.
हा.
मग अं, काय वाटतं आई वडिलाविषयी तुला?
हम्म, काय हा.
आदर वाटतो, आदर वाटतो आईवडिलांना. रागवले तरी पण ते आपल्यासाठीच रागवतात हे माहित आहे.
हा.
आता चांगले शिकणार, आई वडिलांना वाटतं आपल्या मुलांना मुलींना चांगलं शिकावं, मोठं व्हावं.
हो.
चांगलं शिकून मोठं होणार.
हो.
काय व्हायचं पुढं, काय पुढं काय व्हायचं?
कलेक्टर व्हायचंय.
कलेक्टर व्हायचं का?
हा.
वा वा, छान. मोठं ध्येय आहे, मोठं स्वप्न आहे, मोठं स्वप्न पाहायला पाहिजे.
प्रत्येक वर्षी मी माझ्या शाळेतील मुलांना घेऊन येतो आणि आम्ही वक्ता महाराष्ट्राचा हे पण आमच्या शाळेने या ठिकाणी प्रथम पारितोषिक मिळवले. जे गेली जवळजवळ सोळा वर्ष आमची शाळा या स्पर्धेमध्ये सहभागी होते. मी बीड जिल्हा जे केज या ठिकाणाहून मुलं घेऊन येतो स्पर्धेला प्रत्येक वर्षी.
म्हणजे केजून, केजच्या शाळेतून आले.
केजच्या शाळेतून प्रत्येक वर्षी.
तर सर, अ, काय विद्यार्थ्यांनी कोणते कोणते विषय घेतले तुमच्या विद्यार्थ्यांनी?
आता आमच्या पाचवी ते सातवी गटामध्ये अं, अरे माणसा अरे माणसा तू कधी होशील माणूस हा विषय होता आणि आठ ते दहा या गटामध्ये माझ्या कल्पनेतील महापुरुषांच्या जयंत्या या हा विषय घेतला होता.
निश्चितच सर, सर सरांनी आणि तुम्ही किती वर्ष येत आहे म्हणले इथं?
अं, जशा स्पर्धा सुरू झाल्या सोळा वर्षात, म्हणजे सोळा वर्ष या वर्षी, तेव्हापासून आमची शाळा या ठिकाणी प्रतिनिधित्व करते आणि बऱ्याच वेळेस आमच्या शाळेने जे वक्ता महाराष्ट्राचा हे पण आम्ही पारितोषिक मिळवलेले या स्पर्धेत.
तर सर, आता इथं बरेच कमी शाळा दिसल्या मला अ, जिल्ह्यातल्या म्हणा, तर तुम्ही तर बाहेरच्या जिल्ह्यातून आला, आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या सर बऱ्याच कमी शाळा आहेत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून शाळांना किंवा इतर शिक्षकांना काय आव्हान करावं?
मला असं वाटतंय की मुलांना थोडं बोलतं केलं पाहिजे. मुलातले जे सुप्त गुण आहेत ते सुप्त गुण या वेगवेगळ्या स्पर्धेतून अ, उजागर होत असतात आणि मी या जे आयोजक आहेत त्या आयोजकांचे मी मनापासून आभार मानेन. एवढं मोठं व्यासपीठ मुलांना त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्यामध्ये त्याबद्दल त्यांचे मनस्वी धन्यवाद.
शाळांनी पण जास्तीत जास्त भाग घ्यायला पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रवृत्त केलं पाहिजे भाग,
हा, केलं पाहिजे. अ, शिक्षकांचं खरं आता काही काही शिक्षक घेतात आणि काही शिक्षक घेत नाहीत, तर घेतलं पाहिजे, कारण थोडं आपलं ते कामच आहे शिक्षकांचं मुलांना म्हणजे भाग घ्यायला लावणं किंवा हे करणं.
त्यांचे सुप्त गुण ओळखून त्यांना कुठे प्रवृत्त करणं हे करायला पाहिजे.
हा, केलंच पाहिजे आणि करतील इथून पुढे शिक्षक.
धन्यवाद सर. तर हे सर बीड जिल्ह्यामधून केज इथून अ, काही विद्यार्थ्यांना घेऊन अ, या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आलेले आहेत. सर, नाव काय म्हणले आपलं?
माझं नाव आहे सत्वधर डी एल, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, केज.
धन्यवाद सर.